हॅलो, मी प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला गाजर आणि बीट याची वडी करून दाखवणार आहे. ही बर्फी किंवा वडी खूपच मऊ आणि नवीन आणि नैसर्गिक आणि छान घटकांनी बनलेली आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी हेल्दी मिठाई आहे. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला गॅस इथं चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये हे दोनच चमचे आपण फक्त तूप टाकणार आहोत. याला टीस्पून म्हटलं तरी चालेल. पहा, कमी तुपात आपण ही हेल्दी मिठाई बनवणार आहोत. तूप गरम झालं एकदा की त्याच्यामध्ये आपण गाजराचा किस तो टाकणार आहोत. गाजर मी स्व स्वतः स्वतंत्र असे धुवून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत. नंतर ते मोठ्या किसणीने किसून नंतर पल्स मोडवर ते मिक्सरमधून काढलेले आहे. त्याच्यामुळे रवाळ असं छान त्याचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. पहा, पाणी कुठेही सुटलेलं नाही आहे पहा, आणि रवाळ स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. जर तसेच जर गाजर तुकडे करून जर आपण टाकले समजा तर एखाद्या वेळेस तुकडे राहण्याची शक्यता असते. पण पहा, रवाळ छान असं एकसारखं स्ट्रक्चर तयार झाले, हाताला कुठेही पाणी लागलेलं नाही. अशा पद्धतीने हे अर्धा किलो गाजर आहेत, पण मी तो शेवटचा जो भाग आहे तो त्याचा आतला पिवळा घेतलेला नाही आहे पहा, त्याच्यामुळे ते अर्धा किलो भरणारच नाही, थोडेसे कमी भरतील. म्हणून आपल्याला वाट्याचं मोजमाप घ्यायचं आहे. आता हे दोन वाट्या किस आहे पहा आपल्याकडं गाजरचा तयार केलेला, तर आपण तो तुपामध्ये टाकलेला आहे. आता चांगला तो भाजून घ्यायचा आहे. गाजर चांगले मिळाले, ताजे दिसले, म्हटलं आता एकदा हलवा हलवा सारखा करण्यापेक्षा गाजराची वडीच करून बघूयात. आता सीझनमध्ये फार गाजर बाहेर मिळत आहेत, त्याच्यामुळे ही वडी करून बघ दाखवली तुम्हाला. चांगल्या पद्धतीने असं पर परतायचं आहे त्याला, सारखं सारखं झाकण ठेवायचं आहे, मधून मधून बघायचं आहे. कुठल्याही प्रकारचं आपण याच्यामध्ये बाकीचे बाहेरचे इंग्रेडिएंट टाकलेले नाही आहेत पहा, साखर नाही आहे, मावा किंवा खवा किंवा दूध याचा काहीच वापर केलेला नाही आहे. दूध जर टाकलं तर ते खूप वेळ शिजवावं लागतं, ते ओव्हर कुकिंग होतं पहा, खाताना तो हलवा किंवा ती वडी अशी व्यवस्थित लागत नाही. ही कशी कोरडी फटफटीत वडी होणार आहे पहा. आता बघा, असे परतच चालायचं आहे सारखं. गॅस थोडा सुरुवातीला थोडा मोठा ठेवायचा आहे, नंतर तो म मध्यम करणार आहेत आपण. सध्या गॅस मोठाच आहे पहा. जरा ते परतेपर्यंत थोडंसं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला थोडा मोठाच ठेवायचा आहे पहा गॅस. प्रत्येक सीझनला हा आम्ही करतच असतो पहा, हा ही वडी किंवा हलवा करत असतो, काही ना काही चालूच असतं.
असं परतत राहायचं आहे व्यवस्थितशीर एकदम. त्याचं जे स्वतःचं जे पाणी आहे त्याच्यामध्येच आपल्याला त्याला शिजवायचं आहे. आता त्याला थोडा कलरफुल येण्यासाठी नैसर्गिक जो कलर आहे तो म्हणजे बीट. त्याच्यामध्ये थोडंसं बीट टाकणार आहे बा, एक छोटंसं छोट्या साईजचं बीट टाकायचं आहे. म्हणजे ही छोटी वाटी आहे म्हणजे पाव वाटी, आपण ज्या वाटीने माप घेतलं ना ते पाव वाटीच फक्त याच्यामध्ये आपल्याला बीटाचा वापर करायचा आहे. बीटामुळे कलर चांगला येणार आहे. पहा गुलाबी रंगाची वडी, मुलं मग अशी वडी खायला मागत असतात सारखी. कलरफुल असलं म्हणजे त्यांनाही आवडतं जरा. आणि बीटामध्ये जे गुणधर्म आहेत ते पण आपल्याला मिळतात. याच्यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे. बीट, गूळ आणि तुमचं गाजर हे सगळे व्हिटॅमिन आपल्याला इथे एकत्र मिळतात पहा. त्याच्यामुळे बीट थोडंसं टाकलं, थोडं टाकायचं आहे पहा. जास्त जर तुम्ही बीट टाकलं तर वडी अशी खूप गडद गुलाबी चॉकलेटी अशी काहीतरीच वेगळाच कलर येईल तिला बरं. थोडंसं टाकायचं आहे, छान कलर येतो असा, खावीशी वाटते ती वडी, पाहावीशी वाटते. असं हे परतत राहायचं आहे पहा सारखं सारखं. आता ही साय ठेवलेली आहे मी, एक दोन तीन दिवसाची साय आहे पहा. आपण फक्त याच्यामध्ये साईचा वापर करणार आहे, साय टाकणार आहे याच्यामध्ये. पण जरा याचं पाणी थोडं कमी झालं ना मग टाकणार आहेत. असं हे परतत राहायचं सारखं सारखं हलवायचं आहे त्याला. आता आपण त्याला झाकण ठेवून पण परतणार आहे, पण सध्या पाणी जोपर्यंत कमी होत नाही त्याच्यातलं तोपर्यंत असंच परतायचं आहे आपल्याला ते. झाकण काढलेलं आहे पहा आपण ठेवलेलं. आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये ते टाकणार आहे पहा साय, जी क्रिया दुधावरची जी साय आहे ती काढलेली आहे. एक दोन दोन ते तीन दिवसाची साय आहे. तुमच्याकडं असेल तर टाका, नाही तर तुम्ही बाहेरून मग खवा मावा किंवा काय तुम्हाला स दूध टाकायचं दूधही टाकू शकता तुम्ही. पण मी ठेवली होती ही साय, मला त्याच्यात तीच टाकायची होती. असा मऊपणा येतो खूप, ल लहान वृद्ध लोकांनाही अशी वडी मग खाता येते. छानपैकी असं मेल्ट करून घ्यायचं आहे पहा. स्ट्रक्चर पहा कसं झालं आहे, छान झालं एकदम. कलर त्याला चांगला आला आहे विशेष म्हणजे. थोडंसं बीट वापरलं ना तर कलरफुल वड्या तयार होतात पहा. अशा पद्धतीने आपल्याला हे हलवत चालायचं आहे सारखं. घट्ट घट्ट होत चालतं पहा नंतर नंतर मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं तुम्हाला दिसणार आहे पहा. आता झाकण ठेवून चांगलं आपण ते परतून घेत चालायचं आहे. मधून मधून मी बऱ्याच वेळा झाकण त्याचं लावलेलं आहे, काढलेलं आहे, पण त्या काही आपण स्टेप इथं स्किप केलं. पहा आता घट्ट झाले चांगलं, अजून घट्ट झालेलं आहे. आता हे स्टेज आपल्याला गूळ टाकायचं आहे. पहा पाणी पूर्ण त्याच्यामधलं कमी झालेलं आहे. जेव्हा पूर्ण पाणी कमी होईल तेव्हा टाकायचं आहे. आता हे अर्धी वाटीला पण कमी गूळ आहे आणि एवढा सफिशियंट आहे, एवढं खूप पुरेसं होतं. पण जरी तुम्हाला थोडं गोड पाहिजे असेल तर थोडासा गूळ तुम्ही टाकू शकता, काही अडचण नाही. पण एवढा सफिशियंट आहे पहा, भरपूर गोड होतात वड्या. असा गूळ जो आहे तो किसून घ्यायचा आहे पहा, नाही तर मग असा कापून घ्यायचा आहे. असे तुकडे जर त्याच्यामध्ये टाकले तर ते बराच वेळ मग राहतात काही काही तुकडे खूप वेळ. याच्यामध्ये असं किसून घेतलं का त्याचं पाणी तयार होतं पहा. या पाण्यामध्ये पण तो काही वेळ आता ती गाजर आणि ते बीट शिजणार आहे. असे सगळीकडं परतून घ्यायचं आहे. ओलसरपणा जा तयार झाला आहे पहा मिश्रणाला आता. असं हे छान आपण कुठलंही काही त्याच्यात दूध टाकलं नाही पहा. दुधामुळे तर ते फार बराच वेळ उकळ उकळत राहत होतं गाजराचं ते हलवा. आता पहा घट्ट होत चाललेलं आहे. आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकणार आहे पहा थोडी. ह्या स्टेजला आता होत आलेला आहे, गाजराचा हलवा झालेलाच आहे. एकदम शेवटी टाकायचा तो, त्याचा स्वाद मग कायम राहतो. अगोदर जर टाकला तर ते स्वाद निघून जातो. हे जायफळ आहे, आपण त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, त्याच्यामुळे जायफळ तर हवंच. गुळाच्या पदार्थांमध्ये नेहमी जायफळ असायलाच पाहिजे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे थोडंसं, आता झालेलंच आहे ते. एक ताटली घेतलेली आहे मी, त्याला तूप लावून ठेवलेलं आहे पहा. पूर्ण घट्ट झालेलं आहे, खाली चिकटत नाही आहे पहा. आपलं जे मिश्रण आहे ते खाली अजिबात चिकटत नाही. एक आज याच्यानंतरची स्टेज पण चांगलं चांगलाच तयार झाला आहे आता हलवा आपल्याला. गॅस बंद केला आहे पहा आपण. आता आपल्याला ते ताटला ताटीत का काढून घ्यायचं आहे पहा. अशा पद्धतीने आपण तो ओतून घेतला आहे. आता छानपैकी ते मिश्रण पसरवायचं आहे पहा. असं उचटण्याने व्यवस्थितशीर आपल्याला ते पसरवता येतं. खूप आपल्याला ह्या वड्या खूप जाड पण नाही करायच्या पहा आणि खूप पातळ पण नाही करायच्या, अशा मीडियम साईजच्या आपण ठेवणार आहेत पहा. तुम्ही जाडही करू शकता. अशा पद्धतीने उचटण्याने असं फिरवून घ्यायचं पहा. ताट म्हणजे कुठे जाड कुठे कमी, एकसारखी वडी तयार होते. मग तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं. मी फक्त वरतून गार्निशसाठी हे थोडेसे पिस्त्याचे काप वरून लावलेले आहेत, पण तुम्ही आतमध्ये पण तुम्ही वाटेल ते ड्रायफ्रूट टाकू शकता पहा.
पण मला टाकायचे पण नव्हते, पण मी नाही टाकले. म्हणजे असं थोडंसं फिरून घ्यायचं ते उलटणं, म्हणजे मग ते ड्रायफ्रूट चिकटतात, नाही तर ते निसटतात मग त्याच्यावरून. छान मिश्रण तयार झाले पहा. एक चार ते पाच तासांसाठी बाहेर ठेवू, नाही तर तीन तासांसाठी आपण फ्रीजमध्ये ठेवू. असं हे मिश्रण आपण ठेवून नंतरचं प्रोसिजर पाहू आपण आता. आता हे ओले असतानाच मी या काप केले होते, नाही केले तरी चालतात. ह्या स्टेजला सुद्धा तुम्हाला ते करता येतात, पण मी ते करून ठेवले होते, वेळ होता माझ्याकडे म्हणून. आता ते कापावर आपण पुन्हा सुरी फिरून ते व वड्या काढून घ्यायच्या आहेत पहा. आता एक एक वडी आपण काढू. छान सुंदर स्ट्रक्चर झालं. कलर कसा आलाय पहा, एकदम गुलाबी कलर आलाय बीटमुळे. अतिशय सुंदर दिसतात पहा या वड्या. काढून घेतल्यात आपण वड्या. तुम्ही पाहताय पहा, खाली ताटलीला काही चिकटलेलं दिसत नाहीये, म्हणजे या वड्या एकदम छान झाल्यात. अशा घरगुती पद्धतीने बनवलेल्या ह्या रंगीत वड्या ज्याला म्हणू आपण, मुलांना अशा वड्या फार आवडतात पहा, कलरफुल असल्यामुळे. खाली काही चिकटत नाहीये पहा, छान तयार झाल्यात आपल्या ह्या वड्या. मी खूप जाड पण नाही केल्या आणि खूप पातळ पण नाही केल्या. अशा पद्धतीने ह्या तयार झाल्यात पहा. आता तुम्हाला मी मोडून दाखवते. अशा ह्या सुंदर वड्या तुम्ही करून बघा पहा, मध्ये पण त्या छान झालेल्या आहेत आणि चांगलं शिजल्यामुळं व्यवस्थित म्हणजे प्रमाणबद्ध शिजल्यात त्या. आपण आता काढून घेऊया मग याच्यामध्ये या वड्या. एक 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 वडी काढून घ्यायची पहा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. येतच आहे मी नव्याने पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन. एकदा करून पहा पहा अशी वडी पण. आपण हलवा तर नेहमीच करतो. गाजराचा सीझन चालू आहे सध्या. काहीच राहिलं नाही पहा ताटाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आहे तुम्हाला. अशा वड्या तुम्ही पाहुणे आल्यावर सर्व करू शकता, घरी खाऊ शकता.